नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण सोयाबीन पिकासाठी लागणारे विविध कीटकनाशकाची माहिती करून घेऊ. यापैकी कोणतेही एक कीटकनाशक आपण वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा कीड दिसल्यावर फवारले तर अतिशय चांगला इफेक्ट होऊ शकतो. त्यामध्ये एक आहे ते बायर कंपनीचे सोलोमन, त्याच्यामध्ये बीटा बीटा आणि इमॅडाक्लोप्रिड, बीटा सायक्लोथिन आणि इमॅडाक्लोप्रिड. याच्यामध्ये मावा तुडतुडे अळीसाठी आहे आणि ह्याचा वापर ऐंशी एम एल प्रति एकर करायचा आहे आपण. हे सोलोमॉन नावाने येतं. नंतर दुसरं येतं टाटाचं टकोमी नावाने येतं. हे पण शंभर ते वीस ग्रॅम प्रति एकर आपण याचा वापर करू शकतो. किंवा त्याच्याऐवजी अलिका येतं, सिजेंटा कंपनीचं अलिका येतं, याचा पण वापर आपण करू शकतो. नंतर कोराजन तर रेग्युलरच आहे एफ एम सी कंपनीचं. आणि सगळ्यात बेस्ट आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचं, अतिशय चांगलं वापरायला ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगो नावाचं येतं सिजेंटा कंपनीचं, दहा एम एल प्रति वीस लिटर पाण्यात याची फवारणी केली. सायक्लोथ्रिन आणि लॅमडा हे दोन याचे घटक आहेत. हे सिजेंटाचे दोन प्रोडक्ट आहेत. सिजेंटाचं हे एक अलिका, नंतर टाटाचं टकुमी, सोलेमॉन, कोराजन या पाचपैकी आपण कोणत्याही एका कीटकनाशकाची फवारणी करून सोयाबीनवरचे सर्व कीटक हे कंट्रोल करू शकतो. नमस्कार.